खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉल या ठिकाणी खाजगी जागेत लावलेल्या वैयक्तिक बॅनर कोणतीही पूर्वसूचना न देता तसेच कोणत्याही प्रकारचा राजकीय बॅनर नसताना अथवा आचारसंहितेचा भंग होईल असे कोणतेही कृत्य नसताना खेड नगरपालिकेचे कर्मचारी नागेश बोंडले यांनी आपल्या खाजगी जागेत घुसून आपला वैयक्तिक बॅनर काढल्याप्रकरणी उद्योजक सदानंद कदम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे तक्रार दिली असून या संदर्भात योग्य ती कारवाई करण्याची विनंती त्यांनी केलेली आहे. शनिवार दिनांक 30 मार्च रोजी खेड शहरातील अनिकेत शॉपिंग मॉल या ठिकाणी माझ्या खाजगी जागेत वैयक्तिक बॅनर माझ्या फोटोसह मी लावला होता. सूड घेणाऱ्यांनी मायेच्या ओलाव्याची अपेक्षा करू नये अशा आशयाचा हा बॅनर होता. लावलेल्या बॅनरमध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा उल्लेख केलेला नाही. लावण्यात आलेला बॅनर आपल्या खाजगी जागेत लावला होता. मात्र बॅनर लावल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये खेड नगरपालिकेचे कर्मचारी नागेश बोंडले यांनी हा बॅनर हटवण्यासाठी आपल्याकडे तगादा लावला होता. कोणत्या नियमानुसार हा बॅनर चुकीच्या पद्धतीने लावला आहे याबाबत लेखी पत्र द्या, मी बॅनर काढतो असेही मी त्यांना सांगितले होते. मात्र त्यांनी कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना अथवा आपला बॅनर कसा चुकीचा आहे हे न पटवून सांगता त्याच दिवशी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास काही कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन आपल्या खाजगी जागेतील तो बॅनर त्यांनी हटवला. या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडून आपल्याला प्रेशर असल्याचं त्यांनी सांगितलं. श्री बोंडले यांनी आपल्या अन्य 5-6 कर्मचारी घेऊन रात्री 9 वाजण्याच्या सुमारास हा बॅनर हटवला, याचा खुलासा मला आपल्याकडून अपेक्षित आहे. याबाबत योग्य ते उत्तर न मिळाल्यास नगरपालिका कर्मचारी नागेश बोंडले कोणाच्या तरी दबावाखाली काम करतात का असा मेसेज समाजात पसरू शकतो. त्या दिवशी सुट्टी असताना नगरपालिका कर्मचारी श्री नागेश बोंडले अन्य 5 ते 6 कर्मचारी यांना सोबत घेऊन माझ्या खाजगी जागेत प्रवेश करून माझ्या बॅनरची केलेली नासधूस योग्य नाही. तसेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हे शोभत देखील नाही. बॅनर हटवण्यासंदर्भात योग्य ते कारण मला सांगितले असते तर मी स्वतःहून देखील बॅनर काढला असता. मात्र श्री नागेश बोंडले यांनी कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतेही नोटीस न देता माझ्या खाजगी जागेत कारण नसताना येऊन माझा बॅनर व माझ्या मालमत्तेचे केलेलं नुकसान संतापजनक आहे. तरी माझ्या अनिकेत शॉपिंग मॉल समोरील माझा वैयक्तिक बॅनर का काढला, कोणत्या नियमानुसार काढला याबाबत मला लेखी खुलासा मिळणे अपेक्षित आहे. तसेच श्री नागेश बोंडले या अधिकाऱ्यांवरती कोणत्या प्रकारची कार्यवाही केली जाईल याचा देखील खुलासा हवा असे पत्र उद्योजक सदानंद कदम यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी रायगड यांना दिलेले आहे.